आषाढ महिन्यातील गुरुपौर्णिमा दिनाचं औचित्य साधून गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील केशोरी येथील अंगणवाडी केंद्र क्रमांक 1 मध्ये विद्येची माता मा सरस्वती यांच्या प्रतिमेचं पूजन व व्यासपूजा करून गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी चिमुकल्यांना प्रसादाचं वितरण करण्यात आलं. यावेळी अंगणवाडी सेविका रागिना गहाणे, अंगणवाडीतील चिमुकले मुलं मुली तसेच चिमुकल्यांचे आई वडील सुद्धा या गुरुपौर्णिमा कार्यक्रमाला उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.